नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मायानगरी mumbai स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. मात्र या महागड्या शहरात ते स्वप्न पूर्ण करणं सोपं नाही. पण आता तुमचं हे स्वप्न साकार होऊ शकतं आणि ते देखील खूप स्वस्तामध्ये. कसं तेच सांगणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. होय मित्रांनो, तुम्ही ऐकलं बरोबर. mhada म्हणजे महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण घेऊन येत आहे दोन हजार चोवीस साठीचं lottery योजना, ज्यामध्ये mumbai तल्या दोन हजार तीस घरांची सोडत होणार आहे. आज आपण या mhada lotteryबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. mhadaच्या lotteryची एक विशेष गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये बसणारं घर मिळवण्याची संधी असते. यंदाच्या lotteryत अत्यल्प उत्पन्न गटासाठी तीनशे एकोणसाठ, अल्प उत्पन्न गटासाठी सहाशे सत्तावीस, मध्यम उत्पन्न गटासाठी सातशे अडुसष्ट आणि उच्च उत्पन्न गटासाठी दोनशे शहात्तर घरं उपलब्ध असणार आहेत. तुम्ही तुमच्या उत्पन्नाच्या श्रेणीनुसार अर्ज करू शकता. सर्वात मोठा प्रश्न हा की mhadaची घरं mumbai च्या कोणत्या भागात आहेत? तर गोरेगाव, वडाळा, पवई, विक्रोळी, मालाड अशा महत्त्वाच्या ठिकाणी या घरांची व्यवस्था करण्यात आली आहे. म्हणजेच तुम्हाला उत्तम लोकेशनमध्ये तुमचं हक्काचं घर मिळवता येणार आहे. चला तर मग आपण या घरांच्या किमतीबद्दल माहिती घेऊयात. mhadaच्या अधिकाऱ्यांच्या मते अत्यल्प उत्पन्न गटातील घरांची किंमत साधारणपणे तीस लाखांपासून सुरू होते आणि उच्च उत्पन्न गटातील थ्री बी एच के अपार्टमेंटची किंमत एक कोटींच्या वर जाऊ शकते. तुमच्या बजेटनुसार तुम्ही घराची निवड करू शकता. mhadaची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर किमतींची अंतिम यादी जाहीर केली जाईल. मात्र त्याआधीच तयारीला लागा, कारण ही lottery तुमचं स्वप्न साकार करण्याची संधी तुम्हाला देईल. मग अर्ज कसा करायचा? चला या प्रक्रियेवर एक नजर टाकूया. mhada lottery दोन हजार चोवीस साठी अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आहे. गृह खरेदीदार housing dot mhada dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून अर्ज करू शकतात. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. प्रथम तुम्ही वेबसाईटवर स्वतःचं नाव आणि पासवर्ड तयार करून नोंदणी करा. त्यानंतर उपलब्ध पर्यायांमधून इच्छित lottery आणि योजना निवडा. या सगळ्या प्रक्रियेत आपली माहिती बरोबर भरणे अत्यावश्यक आहे. अर्ज करताना आपल्याला काही महत्त्वाची कागदपत्र तयार ठेवावी लागतील. एक पॅन कार्ड, आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, cancel cheque, driving licence, passport size photo, जन्म प्रमाणपत्र आणि अर्जदारांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स. mhadaच्या lotteryसाठी अर्ज शुल्क फक्त पाचशे नव्वद रुपये आहे, ज्याच्यामध्ये पाचशे रुपये शुल्क आणि eighteen percent G S T समाविष्ट आहे. एकदा तुम्ही अर्ज केलात की तुम्हाला नोंदणी फी भरण्याची लिंक मिळेल. हे सगळं ऑनलाईनच केलं जातं, त्यामुळे काळजी करू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोंदणी पूर्ण झाली की तुम्ही lotteryमध्ये सहभागी होऊ शकता. lotteryचा निकाल तेरा सप्टेंबरला जाहीर केला जाईल.
तोपर्यंत सगळे कागदपत्र व्यवस्थित ठेवा आणि lotteryसाठी तयार राहा. मित्रांनो, या lotteryमधून मिळालेलं घर म्हणजे एक निवासस्थान नाही, तर ते तुमचं स्वप्न पूर्ण होण्याची संधी आहे. म्हणूनच या संधीचा फायदा घ्या आणि वेळेत अर्ज करा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.